नमस्कार मंडळी, मी सिद्धी मुंडये व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आज मी बनवते झणझणीत अशी सुक्या जवळ्याची रेसिपी. त्याच्यासाठी एक कांदो, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलं आहे. नंतर सुको जवळ थोडंसं हलकोसं असं गरम भाजून घ्यायचो. मस्तपैकी खरपूस असं वास येऊ भाजलेल्याचो असं खरपूस भाजून घ्यायचो सुको जवळ. आपल्याकडे मालवणी भाषेत त्याका गोलमो म्हणतात. नंतर तो गोलमो काढून घ्यायचो भाजून झाल्यावर. त्याच्यात पाणी घालून नंतर स्वच्छ धुवून घ्यायचो. मग त्याच कढईत मी घातले तेल. मग तेल तापल्यावर त्याच्यानंतर आपण घालायचो एक बारीक चिरलेलो कांदो. आणि कांदो व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचो. कांदो भाजल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचो, तो सुद्धा व्यवस्थित असो परतून घ्यायचो. त्याच्यानंतर घालायचं मालवणी भाजको मसालो, तो व्यवस्थित परतून घ्यायचो मसालो तेलात. नंतर धुतलेलो सुको गोलमो तो घालायचो आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचो. आणि मग चार ह्या घालायची, कोकमा घालायची चार. वरून थोडासा चवीनुसार मीठ घालायचा आणि व्यवस्थित परत परतून घ्यायचा. आणि नंतर मग त्याच्यात थोडासा आपण त्यात पाणी घालायचा. पाणी घातल्यानंतर सगळं परत ढवळायचा, परतून घेऊन नंतर मग शिजत ठेवायचं.
आणि वरसून कोथिंबीर घालायची आणि परतून सुकं ह्या करत ठेवायचो, शिजत ठेवायचो व्यवस्थित. तर मंडळी, आपलो झणझणीत असं सुक्या जवळ्याची म्हणजेच गोलम्याची रेसिपी तयार असा. तर सगळ्यांच्या जेवायला या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.